प्रजासत्ताक दिनी जिल्हा परिषदेत आत्मदहनाचा प्रयत्न, दलित वस्ती योजनेतील भ्रष्टाचाराची मोठी तक्रार. धुळे जिल्हा परिषदेतील प्रकार साक्री तालुक्यातील जैताणे ग्रामपंचायतमध्ये सरपंच व ग्रामसेवक यांनी आपला मनमानी कारभार चालविला आहे. दलित वस्तीमध्ये येणारा निधी हा आपल्या वार्डामध्ये वळवून सरपंच हा मनमानी करत असल्यामुळे महाले गेल्या अनेक वर्षापासून दलित वस्तीकरिता निधी मिळावा यासाठी प्रयत्न करीत आहेत. मात्र सरपंच व ग्रामसेवक संगनमत करून तो निधी मिळू देत नाही असा आरोप समाधान महाले यांनी केला आहे. तसेच 2022 व 23 या साली दलित वस्तीमध्ये हायमास्ट लावणे या कामाकरिता 5 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला व त्याचे बिल देखील काढण्यात आले. मात्र अद्यापपर्यंत दलित वस्तीमध्ये हायमास्ट कुठे आहे हे समजू शकलेले नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जैताणे ग्रामपंचायतमध्ये सरपंच व ग्रामसेवक भ्रष्टाचार करीत आहे. त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीकरिता जैताणे ग्रामपंचायतीचे सदस्य समाधान महाले यांनी प्रजासत्ताक दिनी जिल्हा परिषदेच्या आवारात आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र वेळीच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांचे अंगरक्षक यांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर त्यांनी लागलीच समाधान महाले यांना ताब्यात घेतले आणि शहर पोलिसांना घटनेची माहिती देऊन त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. परिणामी मोठा अनर्थ टळला.
सदस्य अनुसूचित जाती जमाती सदस्य दलित वस्तीचा 4 वर्ष झाले, आतापर्यंत एकही रुपयाचं कामकाज करण्यात आलं नाही. त्या ठिकाणी आतापर्यंत एकही रुपयाचं कामकाज झालेलं नाही. तर मला न्याय मिळून द्यावा.
एवढं पुढे नको ए बाबा.
शिवसाहेबांना पण अर्ज केला, मी आत्मदहन करेल असं. शिवसाहेबांनी सुद्धा आतापर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. तरी पण त्या लोकांनी मला न्याय मिळवून द्यावा. शिवसाहेबांनी न्याय मिळवून द्यावा मला.
ये बाहेर घे, उचल उचल.
मला शिवसाहेबांनी न्याय मिळवून द्यावा.
घे उचल.
अरे, एकच जण घेऊन जाईल काय?